वैद्यकीय क्षेत्रातलं हे अजरामर नाव अमोलजी धोत्रे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व पुरस्कर्त्यांसाठी.
सर इकडे बघा.
धन्यवाद. पुढील पुरस्कारासाठी मी साहसी खेळामधून प्रणय शेलार यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन शिव सन्मान पुरस्कार स्वीकारायचा आहे. मी गोगल साहेबांना विनंती करतो की या लढवय्या आणि साहसी खेळाडू व्यक्तीला आपण पुरस्कार देऊन सन्मान द्यायचा आहे. प्रणय शेलार हे शिवकालीन लाट्या काठ्या, त्याचप्रमाणे शिवकालीन नाणी आणि तसे तलवारबाजीचे खेळ करत असतात आणि त्यांचे प्रदर्शन सुद्धा राबवत असतात. आजच ते एका लालबागच्या कार्यक्रमातून इथे उपस्थित राहिले आणि त्यांचं हे कार्य अनेक वर्षांपासून सातत्यानं सुरू आहे. धन्यवाद प्रणयजी. त्याचप्रमाणे समुदाय फाउंडेशनचे यांना विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला पुरस्कार स्वीकारायचा आहे. समाजातील आपलं कार्य हे आज सर्व ज्ञात आहे, त्यामुळे आपण या पुरस्काराचे मानकरी आहात. आपल्याला शिवसन्मान पुरस्काराने गौरव करण्यात येतोय. गोगे साहेबांच्या हस्ते या पुरस्काराचं प्रदान करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्या सन्माननीयांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे रणधीर सिंग राजपूत यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर येऊन शिवसन्मान पुरस्कार स्वीकारायचा आहे. रणधीर सिंग राजपूत. मी आदरणीय प्रमोदजी इंगळे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान येऊन सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार फोटोग्राफर सुभाष जैन यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं. मी रिपाईचे अध्यक्ष भास्कर वाघमारे यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान देऊन स्वीकार करायचा. माफ करा, मी कल्पिता मॅडम यांना विनंती करतो की सुभाष जैन त्यांचा सत्कार करायचा आहे. सुभाष जैन हे संघटनेचे जुने जाणकार आणि ज्येष्ठ पत्रकार या नात्याने आपण त्यांचा सन्मान करणार.
त्यांचा आहे.
त्याचप्रमाणे जितेंद्र पाटील यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. जितेंद्रजी पाटील. त्यांना शिवसन्मान पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. पुरस्कर्त्यांचे आभार. कल्पिता पिंपळे मॅडम यांच्या हस्ते जितेंद्रजी पाटील यांचा शिवसन्मान देऊन गौरव करण्यात येत आहे. रुपेशजी दाभोळकर यांना विनंती करण्यात येते, त्यांनी व्यासपीठाच्या जवळ यायचं आहे. रुपेश दाभोळकर, रुपेशजी दाभोळकर कुठे असतील त्यांनी व्यासपीठाच्या जवळ यायचं आहे. आपला शिवसन्मान देऊन पुरस्कार करण्यात येतोय. रुपेशजी दाभोळकर, रुपेशजी दाभोळकर यांचा सन्मान योगेश साहेब यांच्या हस्ते करण्यात येईल. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्व पुरस्कार्थींसाठी. पुढील पुरस्कारासाठी मी कल्याणी भांगरे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कल्पिता पिंपळे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा नारी शक्ती सन्मान देऊन सन्मान करायचा आहे. पुढील सन्मानासाठी मी बायोलॉजीच्या लेखिका वैशाली चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. संघटनेच्या उपाध्यक्षा मिनल पवार यांच्या हस्ते त्यांचा सन्मान नारी शक्ती देऊन सन्मान करण्यात येईल. मिनल पवार.